डुबो देंगे।
आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाची आढावा बैठक पार पडली. या बैठकीमध्ये जोगेश्वरी विधानसभेचे आमदार रवींद्र वायकर यांना मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामधून उमेदवारी देण्यासाठी शिवसेनेच्या पक्षातून शिक्कामोर्तब करण्यात आले. सूत्रांकडून ही माहिती समोर येते. शिवसेनेच्या उमेदवारांची यादी पुढच्या 2 दिवसात अधिकृतपणे जाहीर केली जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. जोगेश्वरी विधानसभा मतदारसंघामधून रवींद्र वायकर 3 वेळा आमदार म्हणून निवडून आलेत. त्या अगोदर सलग 4 वेळा ते नगरसेवक म्हणून सुद्धा निवडून आलेत. रवींद्र वायकर मुंबई महानगरपालिकेचे सलग 4 वर्ष स्थायी समिती अध्यक्ष सुद्धा होते. उत्तर पश्चिम मुंबई या मतदारसंघामधनं कुणाला उमेदवारी दिली जाणार याबाबत अनेक चर्चा होत्या, कारण महायुतीच्या उमेदवार कोण असणार हे अजूनपर्यंत निश्चित करण्यात आलं नव्हतं. महाविकास आघाडीकडून अमोल कीर्तीकर यांना इथून उमेदवारी देण्यात आलेली आहे, त्यामुळे महायुतीचा उमेदवार कोण असणार याबाबत अनेक तर्कवितर्क लढवले जात होते. सूत्रांकडून जी माहिती आली त्यानुसार महायुतीचे उमेदवार रवींद्र वायकर या मतदारसंघातून असू शकतात. आणखीन माहिती वैभव परब यांच्याकडून जाणून घेऊयात. वैभव.
कविता, आचारसंहिता लागण्याच्या काही 2 ते 3 दिवस आधीच रवींद्र वायकर यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडून एकनाथ शिंदे यांच्या खांद्याला खांदा लावत शिवसेनेत पक्षप्रवेश केला. आता हा पक्षप्रवेश कशासाठी झाला आणि का झाला हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे आणि त्यांनी त्याचं कारण दिलं की माझ्या मतदारसंघातल्या काही नूतनीकरणाच्या कामासंदर्भात मी हा पक्षप्रवेश केलेला आहे.
हो. हां.
आता उत्तर पश्चिम मुंबईमध्ये गजानन कीर्तीकर हे त्यांचे सिटिंग खासदार होते, परंतु ऐन वेळेला त्यांनी त्यांचा मुलगा अमोल कीर्तीकर ही निवडणूक लढत असल्यामुळे आपण या निवडणुकीत सहभागी होणार नसल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना कळवलं आणि ऐन वेळेला शिवसेनेसमोर एक प्रसंग उभा राहिला की आता उमेदवार कोण द्यायचा. आता मुलगा विरुद्ध वडील अशी जर ही निवडणूक झाली असती तर महाराष्ट्रात एक वेगळी रंगत आणि वेगळ्या प्रकारचं वातावरण पाहायला मिळालं असतं. परंतु अशा परिस्थितीत उमेदवार कोण द्यायचा याची चाचपणी झाली. संजय निरुपम यांचं नाव देखील पुढे आलेलं होतं, काही मराठी कलाकार होते त्यांची देखील चाचपणी झाली. सचिन खेडेकर असतील, सचिन पिळगावकर असतील, शरद पोंक्षे असतील, अशा अनेक दिग्गजांची चाचपणी झाली. पण अखेरीस रवींद्र वायकर यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तसं रवींद्र वायकर ही निवडणूक लढण्यासाठी उत्सुक नसल्याची माहिती देखील या आधी होती आणि तशा प्रकारचा नकार देखील त्यांनी कळवला होता. परंतु त्या अमोल कीर्तीकरांच्या तुलनेत जर एखादा उमेदवार द्यायचा आहे तर तो अनुभवी आणि त्याला संपूर्ण मतदारसंघाचा दांडगा अनुभव असल्याचं कार्यकर्त्यांचं मत झालं आणि त्यामुळेच रवींद्र वायकर यांच्या नावावर एकमत झाल्याची माहिती आहे ती स्पष्टपणे समोर आलेली आहे. आता अमोल कीर्तीकरांचा ज्या वेळेला सामना करायचा आहे त्यावेळेला गजानन कीर्तिकर हे रवींद्र वायकर यांच्या प्रचार रॅलीमध्ये सहभागी होतील का, हा देखील तितकाच महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. कारण का जरी एकनाथ शिंदेच्या गटामध्ये गजानन कीर्तिकर असले तरी आता गजानन कीर्तिकरांची कसोटी असणार आहे ती रवींद्र वायकरांना जिंकून देण्याची.
हा
त्यामुळे गजानन कीर्तिकर नेमकं कोणाच्या पारड्यात आपली मतं टाकतात हे देखील तितकंच महत्त्वाचं असेल. कारण का एक बाप म्हणून मुलाला जिंकवायचं आहे की आपल्या पक्षाच्या नेत्याला जिंकवायचं आहे, असा एक पेच प्रसंग आहे तो आता गजानन कीर्तिकर यांच्या.
हा नक्की गजानन कीर्तिकर यांच्यासमोर असू शकतो. त्यामुळे ते नेमकी काय भूमिका घेतात, मतं कुणाच्या पारड्यामध्ये जातील यासाठी प्रयत्न करतायत, त्यावर या मतदारसंघामधली लढत नेमकी कुणाच्या बाजूने कळणार हे स्पष्ट होईल. धन्यवाद वैभव, तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आणि यानंतर नजर टाकूयात महाराष्ट्रभरातल्या 25 महत्त्वाच्या.